नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचे आठवणमध्ये स्वागत आहे. मंडळी, राजकारण म्हटलं की आपण सर्वसामान्य मनुष्य थोडे लांबच असतो. पण आज मी अशा तरुणीला भेटली आहे की जी जिने लवकरच राजकारणात पदार्पण केले. उरळी कांचन येथे त्यांनी वॉर्ड नंबर एक मध्ये प्रवेश केला आणि तिथूनच त्या निवडून आल्या. आणि त्यांच्या मनोगत आम्ही जेव्हा घेण्यासाठी गेलो होतो तेव्हा त्या त्यांच्या रंगाच्या दुकानात बसल्या होत्या. त्या म्हटल्या, संध्याकाळी मी इथेच असते आणि लोकांचे प्रश्नही मी इथेच ऐकते. चला भेटूयात स्वप्निशा कांचन यांना.
नमस्कार, मी स्वप्निशा आदित्य कांचन. आठवण या चॅनलने मला बोलण्याची संधी दिली, त्यामुळे त्या चॅनलचे मी खूप खूप आभारी आहे. हे आमचं दुकान आहे आदित्य पेंट्स म्हणून. माझ्या मिस्टरांना हातभार लागावा म्हणून मी या दुकानात येऊन बसते थोडंफार. म्हणजे मी जरी दुकानात आले बसले तरी त्यांना बाहेर फिरण्याची संधी मिळते, बाहेरचे कामं पाहण्याची त्यांना संधी मिळते. आत्ता माझा टाईमच आहे दुकानात येण्याचा आणि त्याच पिरियडमध्ये आठवण चॅनलने मला बोलण्याची संधी दिली, त्यामुळे त्यांचे पुन्हा एकदा मी धन्यवाद, आभारी आहे. माझ्या लग्नाला नऊ वर्ष झाली. माझं शिक्षण पोस्ट ग्रॅज्युएशन एम ए झालेलं आहे. त्याच्यानंतर मला राजकारणात संधी मिळाली. माझ्या मिस्टरांना खूप इच्छा होती की राजकारणाची इच्छा आहे. आमचे सासरे कैलासवासी देवीदास नाना कांचन यांचं निधन झालं कोरोनाच्या काळात. त्यांचं म्हणजे स्वप्न पूर्ण करण्यासाठी माझ्या मिस्टरांनी हे पाऊल उचललं की राजकारण खेळायचं म्हणून. म्हणून मग माझ्या मिस्टरांनी मला एक नंबर वार्डात उभं राहण्याची संधी दिली. त्याच्यात मी निवडून आले आणि आमचा एक नंबर वार्ड हा खूप म्हणजे खूप छान आहे. मला खूप सपोर्ट केला. मी एक नंबर वार्डमध्ये निवडून आले. मला लोकांनी खूप सपोर्ट केला निवडून येण्यासाठी. लोकांनी विश्वास दाखवला. खरंच माझे सासू सासरे यांचा पण भरपूर सपोर्ट होता. आमची पूर्ण फॅमिली यांच्या सपोर्टमुळे मी आज ह्या पदापर्यंत आले. इथपर्यंत हा दिवस मला आज पाहायला मिळाला आणि इथून पुढे पण मला संधी मिळावी यासाठी मी खूप प्रयत्न करीन. आमच्या घरचे पण खूप प्रयत्न करतील असं मला म्हणजे नक्कीच वाटतं. लोकांचा विश्वास म्हणजे खूप म्हणजे जिंकणं हा खूप महत्त्वाचा आहे, ते मला आज इथे आल्यावर कळलं. आणि लोकांचे जितके काही प्रॉब्लेम असतील ते मी सोडवण्याचा प्रयत्न करतेच, पण जास्त काही अडचणी आल्या तरी आमच्या घरचे किंवा माझे मिस्टर असं सगळ्यांचं म्हणजे खूप मोल आहे की प्रश्न सोडवण्यात.
लोकांना पहिल्यापासूनच त्यांनी मदत केलेली आहे आणि इथून पुढे सुद्धा करतील असं आम्हाला सर्वांना वाटतं. असाच विश्वास एक नंबर वार्डमध्ये असाच विश्वास लोकांनी आमच्यावर दाखवावा असं मला खूप वाटतं आणि अशी संधी पुन्हा पुन्हा द्यावी. लोकांच्या अडचणी म्हणजे कोणाच्या लाईट, ड्रेनेज, रस्ते आणि वर्षानुवर्ष रखडलेली कामे ती पूर्ण करण्याचा मी प्रयत्न तर करतेच आणि इथून पुढे पण करत राहीन असे माझी म्हणजे मी समाजकार्यासाठी म्हणजे माझी इच्छा आहे. आणि महिलांसाठी तर खूपच म्हणजे वेगवेगळे क्लास घेणं किंवा करणं अशी माझी धडपड चालू असते, ते पण मी पूर्ण करणार माझ्या ह्या पिरियडमध्ये, ते पण मी पूर्ण करणार. मला आठवण या चॅनलनी माझं मनोगत मांडण्याची संधी दिली, यासाठी मी आठवण या चॅनलचे खूप आभार मानते आणि अशी संधी मला वेळोवेळी द्यावी परत अशी माझी इच्छा आहे. आणि माझा एक नंबर वार्ड मला लोकांनी जो प्रतिसाद दिला त्यांचं पण मी पुन्हा एकदा आभार मानते. इथून पुढे पण मला अशीच साथ द्या, मी तुमची कामे प अशी करत राहीन अशी माझी नंबर वार्डने मला निवडून आणण्या देण्याची संधी दिली, असाच विश्वास मला इथून पुढे पण द्या अशी मी त्यांची माझी इच्छा आहे. धन्यवाद. असा विश्वास माझ्यावर सदैव ठेवा अशी माझी इच्छा आहे. धन्यवाद.